नमस्कार, आज आम्ही आलो आहोत गोगलगाव येथे. सोसे सरांच्या आईसाठी आपण अमृत ज्यूस दिलं होतं. तर अमृत ज्यूस घेण्याच्या अगोदर आजींना काय काय प्रॉब्लेम होता आणि त्या अमृत ज्यूसने आजींना एक महिन्यामध्ये काय काय रिझल्ट जाणवला आहे तो आपण आज जाणून घेणार आहोत. काय नाव आजी?
माझं नाव शकुंतला सोसी.
काय काय प्रॉब्लेम होता तुम्हाला?
मला थायरॉईडचा प्रॉब्लेम होता, थकवा येत होता. असं काम केलं तर घाम येत होता, असा एकदम थकल्यासारखं व्हायचं. आणि वजन कमी झाले 4 किलो.
किती वजन होतं तुमचं आधी?
85 होता, आता 81 झालं.
अरे वा, म्हणजे महिन्यामध्येच आजींना अमृत ज्यूसने जो दम लागायचा, थकवा लागायचा तो पण पूर्णपणे कमी झाला.
हात पाय दुखत होते ते पण.
आणि हातपाय दुखायचे ते पण थांबले, सांधे वगैरे दुखायचे ते पण थांबले आणि वजन पण कमी झालं. थायरॉइडमुळे जे वजन वाढलेलं होतं ते पण कमी झालं. असा छान प्रकारे रिझल्ट आजींना आलाय. तुम्ही पण एक विश्वास ठेवा आणि अमृत ज्यूसवर.